नमस्कार. आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाच्या खरं तर प्रयत्नाला खूप मोठं यश आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 दुर्ग हे युनेस्कोच्या हेरिटेज यादीमध्ये आलेले आहेत. हे महाराष्ट्र शासनाचं खूप मोठं यश आहे आणि ह्या यशाला कुठेतरी जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याची जाणीव प्रत्येकापर्यंत व्हावी म्हणून AMRUT ही जी महाराष्ट्र सरकारची संस्था आहे, या संस्थेने एक इनिशिएटिव्ह, एक पाऊल उचललेलं आहे की आपल्याकडे दिवाळी साजरी करत असताना आपण कायम दिवाळीमध्ये गड, किल्ले, दुर्ग हे आपण उभारत असतो आणि पुढच्या पिढीला जे काही आपल्या नेतृत्वाने म्हणा की आदरणीय छत्रपतींचा वारसा हा पुढच्या पिढीपर्यंत आपण पोच करण्याची व्यवस्था करत असतो. हा वारसा जात असताना याची जाणीव संपूर्ण राज्याला, संपूर्ण देशाला नव्हे तर संपूर्ण ह्या विश्वाला होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं एक दुर्ग 2025 ही एक योजना किंवा ही संकल्पना AMRUT संस्था घेऊन आलेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण बहुतेक जण आपल्या दिवाळीमध्ये आपल्या दारासमोर किल्ले हे उभारत असतो, दुर्ग उभारत असतो, गड उभारत असतो. तर ह्या दुर्ग आणि गडाचे जे काही फोटो आहेत हे आपण दुर्ग 2025 वरती जाऊन एक सेल्फी काढून अपलोड जर केला तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची स्वाक्षरी असणारं एक प्रमाणपत्र आपल्याला मिळेल आणि आपली जी संस्कृती आहे ही आपण संपूर्ण जगासमोर आणण्यामध्ये यशस्वी राहू. माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण या सगळ्या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.